हे आहे Thokhshahinews twenty four, जिथे आवाज दाबला जात नाही, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे. अहिल्यानगरमध्ये तिरट जुगार अड्ड्यावर मोठा छापा, एकवीस जण ताब्यात, लाखांचा मुद्देमाल जप्त. अहिल्यानगर शहरात बेकायदेशीर तिरट जुगारावर मोठी कारवाई करण्यात आली असून तोफखाना पोलीस ठाणे हद्दीतील बागडपट्टी ढोणे गल्ली परिसरात सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर पोलिसांनी धडक छापा टाकला आहे. गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार काही इसम जुने वाड्याच्या भिंतीच्या आडोशाला पत्त्यावर पैसे लावून हार जितीचा तिरट जुगार खेळत असल्याची माहिती पोलीस प्रशासनाला मिळाली होती. या माहितीनंतर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या सूचनेनुसार सुपा पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक ज्योती गडकरी यांच्या पथकाला कारवाईचे आदेश देण्यात आले. त्यानुसार पोलिसांनी घटनास्थळी अचानक छापा टाकत जुगार खेळणाऱ्या आणि खेळविणाऱ्या एकवीस आरोपींना रंगेहात ताब्यात घेतले. या कारवाईदरम्यान आरोपींकडून तब्बल चार लाख त्र्याण्णव हजार आठशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्यामध्ये रोख रक्कम, वीस मोबाईल फोन तसेच जुगाराची विविध साधने जप्त करण्यात आली आहेत. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक त्र्याऐंशी दोन हजार सव्वीस दाखल करण्यात आला असून महाराष्ट्र जुगार कायदा कलम बारा अ अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पोलिसांच्या या मोठ्या कारवाईमुळे बागडपट्टी परिसरातील बेकायदेशीर जुगार अड्ड्यांवर मोठा आळा बसण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुपा, नगर तालुका, तोफखाना व पारनेर पोलीस स्टेशनच्या अधिकारी व अंमलदारांनी संयुक्तरित्या पार पाडली असून पुढील तपास तोफखाना पोलीस ठाणे करीत आहे. Thokhshahinews twenty फोरसाठी शेख शफीक मनियार.